सोलापुरातील विडी घरकुल, अक्कलकोट रोड आणि परिसरातील प्रभाग क्रमांक अकरा आणि बारा मध्ये यंदा कोठे गट, भाजपचे दोन देशमुख आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये तगडी लढत होण्याची चिन्हे आहेत. सर्वच प्रमुख नेत्यांनी या दोन प्रभागात लक्ष घातले आहे. मागील निवडणुकीत प्रभाग अकरा मधून शिवसेनेच्या तिकिटावर महेश कोठे, राजकुमार हंचाटे, कुमुद अंकारम, अनिता मगर असे चार सदस्य निवडून आले. या चौघांच्या विरोधात काँग्रेस आणि भाजपने उमेदवार दिले होते. विशेष म्हणजे काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांनी या प्रभागात फारसे लक्ष घातले नव्हते. तरीही काँग्रेसच्या चार उमेदवारांना दोन हजारांपेक्षा जास्त मते मिळाली. महेश कोठे यांचे यावर्षी निधन झाले. त्यांच्या जागी त्यांचे पुत्र प्रथमेश कोठे यांनी लढावे असे विडी घरकुल भागातील कार्यकर्त्यांचे मत आहे. कोठे गटाचे रियाज मोबिन, विठ्ठल कोटा यांच्या नावाची चर्चा आहे. भाजप आमदार देवेंद्र कोठे यांचा गट प्रथमेश यांच्यासोबत युतीच्या तयारीत आहे. मात्र दोन कोटेंच्या जागा वाटपात राजकुमार हंचाटे व इतरांना उमेदवारी देऊ असे प्रथमेश यांच्या सहकाऱ्यांचे मत आहे. त्यामुळे उमेदवारीवरून कोठे गटातही गोंधळ होणार आहे. भाजपचे आमदार विजयकुमार देशमुख गटाच्या भाग्यलक्ष्मी प्रकाश मंता यांनाही दुसऱ्या क्रमांकाची चांगली मते मिळाली. त्यामुळे देशमुख गट आपल्या कार्यकर्त्यांच्या उमेदवारीसाठी आग्रही आहे. मागील मतदान पाहता काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदे यांनीही या प्रभागात लक्ष घातले आहे. या भागातील मुस्लिम आणि लिंगायत समाजातील नेत्यांना एकत्र करून उमेदवार देण्याची तयारी सुरू आहे. प्रभाग क्रमांक बारा मधून भाजपच्या माजी उपमहापौर शशिकला बत्तुल, देवी झाडबुके, राजेश अनगिरे आणि शिवसेनेचे विनायक कोंड्याल निवडून आले. कोंड्याल आता आमदार कोठे यांच्यासोबत आहेत. कोठे गटाकडून कोंड्याल यांच्यासह गुरुशांत धुत्तरगावकर यांच्या उमेदवारीची चर्चा आहे. या घडामोडी पाहता आमदार सुभाष देशमुख, आमदार विजयकुमार देशमुख यांनी पंधरा दिवसापूर्वी या प्रभागात बैठक घेऊन चारही जागांवर आपल्याच कार्यकर्त्यांना उमेदवारी मिळावी या दृष्टीने फिल्डिंग लावायला सुरुवात केली आहे. या घडामोडी पाहता आमदार सुभाष देशमुख, आमदार विजयकुमार देशमुख यांनी पंधरा दिवसांपूर्वी या प्रभागात बैठक घेऊन चारही जागांवर आपल्याच कार्यकर्त्यांना उमेदवारी मिळावी या दृष्टीने फिल्डिंग लावायला सुरुवात केली आहे. काँग्रेसचे लक्ष येथील फुटीर गटावर आहे. प्रभाग अकराचा परिसर याप्रमाणे: Sambhaji high school, Raghavendra Nagar, Kekde Nagar, Samadhan Nagar, Manidhari heritage, Mallikarjun Nagar व परिसर येतो. तर प्रभाग बाराचा परिसर Sangameshwar Nagar, M I D C, Sunil Nagar, Ambika Nagar, Ashiyana Nagar व परिसर येतो.